Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज मुलांच्या टिफिनसाठी आपण पौष्टिक असे थालीपीठ करणार आहोत. तर चला आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील करा. तर इथे मी लाल माठ घेतलेली आहे एक वाटी आणि धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि कापून घेतलेली आहे. आणि या इथे लसूण, जिरं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या, ती ज्वारीचं पीठ आणि एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता मीठ टाकून आता मिक्स करून घ्यायचं आता हे आपल्याला. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकायची आहे इथे एक अर्धा चमचा टाकलेली आहे मी, ती देखील अशी मिक्स करायची आहे. प्रथम आपल्याला हे सर्व जिन्नस आहे ते मिक्स करायचे आहे. त्यानंतर ही जी लाल माठ आहे ती टाकलेली आहे. आणि मुलं म्हणजे शक्यतो हिरव्या भाज्या खात नाहीत, तर अशा प्रकारची रेसिपी केली ना तर मुलं नक्कीच खातील. आणि या इथे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे, तोही मिक्स करायचा आहे या पिठामध्ये. प्रथम सर्व जिन्नसना आपण मिक्स करून घ्यायचे आहेत, नंतर पाण्याच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे पीठ मळून घेतलेलं आहे, असं जास्त सैलसरी नाही आहे, घट्टच मळायचं आहे. आणि असं रुमाल घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे, ठेवलेला आहे, ओला करायचा आहे रुमाल. आणि आता एक गोळा घ्यायचा आहे मध्यम आकाराचा आणि असं थालीपीठ अलगदपणे आपल्याला थापायचं आहे. कडेकडेने पाण्याचा हात घ्यायचा आहे, थालीपीठ थापायचं आहे, असं पातळसर करायचं आहे आणि छोटंच करायचं सहसा. तर इथे मी थापून घेतलेलं आहे थालीपीठ आणि इथे मध्ये छोटे होल पाडायचे आहेत. तर इथे तवा तापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तव्याला तेल पूर्ण लावलेलं आहे आणि जे आपण थालीपीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तव्यामध्ये टाकायचं आहे आणि अलगद असा रुमाल काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण पचवून घेणार आहोत. ते होल केलेलं आहे त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये असं खरपूस थालीपीठ भाजलं जातं. तर इथे तीन मिनिटांनी मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. त्याच्या साईडच्या कडा मोकळ्या झाल्या ना, म्हणजे सुकल्या ना की तेल टाकायचं आहे आणि दुसरी बाजू देखील आपल्याला पचवून घ्यायची आहे. तर चला दुसरी बाजू देखील आपण पचवून घेऊया. तर इथे बघा दुसरी बाजू देखील आपली मस्त अशी खरपूस पचवून घेतलेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, मीडियम टू स्लो. तर छान असं आपलं थालीपीठ हे झालेलं आहे खरपूस असं. आपला मुलांचा टिफिन रेडी झालेला आहे. त्यांच्या आवडीचे असे पौष्टिक असं थालीपीठ बनवलेलं आहे. यात मी कोशिंबीर दिलेली आहे किंवा तुम्ही दही किंवा चटणी देऊ शकता. आणि तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहिजे असेल तेही सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि पटापट एक लाईक देखील करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.